आज आपण नाश्त्याचा एक नवीन प्रकार बनवणार आहोत. हा नाश्ता आपण रव्यापासून तयार करणार आहोत. नेहमी नेहमी तोच तोच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी बनवून बघा. तर एक गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 1 कप पाणी टाकायचं किंवा 1 वाटी पाणी, आणि ज्या वाटीने पाणी टाकलं त्याच वाटीने या ठिकाणी आपल्याला रवा टाकायचा आहे. त्या अगोदर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर 1 वाटी रवा टाकलेला आहे आणि अर्धा वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. जाड रवा असेल तर 1 वाटी रव्याला 1 वाटी पाणी टाकायचं आणि बारीक रवा जर असेल तर 1 वाटी रव्यासाठी अर्धीच वाटी पाणी टाकायचं आहे. आणि व्यवस्थित रवा आणि खोबरं पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. अशा पद्धतीने हा गोळा तयार होतो तोपर्यंत रवा व्यवस्थित मिक्स करून घेतला. उकळी आल्यानंतरच रवा टाकायचा आणि अशा पद्धतीने रव्याचा गोळा तयार झाला, रवा शिजला की लगेच गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरवून घ्यायची आहे. हात लावण्याइतपत कढई कोमट झाली किंवा सारण कोमट झालं की मग याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून घेतल्यानंतर आता हा जो गोळा आहे रव्याचा तो छान असा मळून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला याच्यामध्ये थोड्याफार जर गुठळ्या असतील तर त्या मुडून जातात मळल्यामुळे, म्हणून व्यवस्थित छान असा मळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सारण जे आहे ते मळून झालेलं आहे, पीठ व्यवस्थित मऊसूद झालं आहे. आता आपण याचे बॉल्स बनवणार आहोत. छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. मीडियम किंवा खूप मोठे नाही बनवायचे, लहान लहानच आकाराचे हे बॉल्स तयार करायचे आहेत अशा पद्धतीने. तर सर्व बॉल्स या ठिकाणी तयार करून घेऊ आणि एक स्टीलची चाळणी घ्यायची आहे, जिला छिद्रे असतील अशी चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये हे बॉल्स ठेवायचे आहेत, कारण की हे बॉल्स पुन्हा आपण 2 मिनिट वाफवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे छान मऊसूत होतात. सर्व बॉल्स या ठिकाणी तयार करून झालेले आहेत. आता एखाद्या खोल भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे, 1 ते 1.5 ग्लास. स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवर आता ही बॉल्सची चाळणी ठेवायची आणि 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला हे बॉल्स वाफवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी हे बॉल्स आपण 2 ते 3 मिनिट वाफवून घेऊया. एक झाकण झाकू, झाकण झाकून 2 ते 3 मिनिट आता वाफ काढून घेऊ. 2 ते 3 मिनिट झालेली आहेत आणि बॉल्स जे आहेत ते छान वाफलेले आहेत. आता हे भांडं आपण बाजूला ठेवणार आहोत. बाजूला काढून ठेवायची आहे चाळणी. आता एखाद्या रिकाम्या कढईमध्ये 2 चमचे बटर टाकायचं आहे. बटर छान गरम झालं, वितळलं की मग एक लहान चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग एक लहान चमचा जिरं टाकायचं आहे.
आणि आता जे बॉल्स आपण वाफवलेले आहेत ते टाकूया. चाळणी माझ्याकडनं थोडीशी पाण्यातच राहिली, त्यामुळे थोडंसं किंचित पाणी यामध्ये आलेलं आहे चाळणीबरोबर. तर असं तुम्ही करू नका, चाळणी अगोदरच बाहेर काढून ठेवा. आता छान असं बटरमध्ये हे बॉल्स परतवून घ्यायचे आहेत. परतवताना हलक्याच हाताने परतवायचे कारण की हे बॉल्स अतिशय मऊसूत नरम असतात. थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं आहे चवीनुसार आणि या ठिकाणी 2 चमचे टोमॅटो सॉस टाकलेला आहे किंवा टोमॅटो केचप देखील तुम्ही टाकू शकता. आता चमचाने न मिक्स करता तुम्ही कढईच्या ज्या आजूबाजूच्या दांड्या आहेत त्यांना पकडून हे तुम्ही गोल गोल फिरवू शकतात, म्हणजे बॉल्सचा आकार बिघडणार नाही. तर या ठिकाणी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तयार झालेला नाश्ता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी नवीन प्रकारची छान अशी डिश आहे, लहान मुलांना देखील खूप आवडते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याचा ऑल प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. छान मऊसूत असा हा नाश्ता या ठिकाणी तयार झालेला आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.